शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर. कपालेश्वर मंदिर येथे श्रेयवादाच्या लढाईत पुजाऱ्यांमध्ये तुंबळ हाणामारी. सविस्तर वृत्तांत. पोलिसांच्या दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार अनिल भगवान आणि हेमंत घोडे हे दोघेही कपालेश्वर मंदिरात पुजारी म्हणून काम पाहतात. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास अनिल भगवान हे मंदिराचा ताबा घेण्यासाठी गेले. त्यावेळी तेथे उपस्थित असलेले पुजारी हेमंत घोडे यांनी ताबा देण्यास तीव्र विरोध केला. यावरून दोघांमध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. वाद वाढत असताना अनिल भगवान यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न केला असता संतप्त झालेले हेमंत गोडे यांनी जोरदार धक्काबुक्की केली. इतक्यावरच न थांबता गोडे यांनी तक्रारदार अनिल भगवान यांचा मुलगा आणि सुनेला उद्देशून अत्यंत अर्वाच्य आणि अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. पुन्हा मंदिराच्या परिसरात पाय ठेवला तर बघून घेईल अशी धमकी यावेळी यांनी दिली. परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असे तक्रारीत नमूद करण्यात आले. या धक्कादायक प्रकारानंतर अनिल भगवान यांनी तात्काळ पंचवटी पोलीस ठाणे गाठले आणि घडलेला संपूर्ण प्रकार कथन केला. पोलिसांनी घटनेची गांभीर्य ओळखून हेमंत पद्माकर गोडे यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये अदाखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा अदाखलपात्र स्वरूपाचा असल्याने पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशाशिवाय थेट अटक करता येत नाही. पोलिसांनी तक्रारदार अनिल भगवान यांना अदाखलपात्र अहवालाची प्रत देऊन या प्रकरणी न्यायालयात दाद मागण्याचा सल्ला दिला. या घटनेमुळे पवित्र मंदिराच्या प्रतिष्ठेला गालबोट लागले असून पुजारी वर्गातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर.